जेवढं तू मला शिकवलंस ते मी एखाद्या पोरी ट्राय मारतो तिकडे गेल्या. हा, म्हणजे रे असं बघतो जमते का.
मार साले का खोपड़ी तोड़.
अय रिया, हा, काय राव तू मोबाईल बघत बसलीस?
आ? मग काय करू?
बरं एक काम कर, माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे.
कोणता प्रश्न?
मला एक सांग, जर आमच्या महाराष्ट्रातल्या एका मुलाला जर एखाद्या मुलीला मुलगी आवडत असेल समजा समोरची तुमच्या कर्नाटकमधली, तर तो प्रपोज कसा करणार त्या मुलीला?
का, तुम्हाला कशाला पाहिजे ते आता?
अरे मला नाही बाबा, माझं झालंय, पण आमच्या एखाद्या समजा
काय माहीत.
अरे ऐक ना, जर एखाद्या माझ्या मित्राला तिकडची समजा मुलगी आवडली तर तो प्रपोज कसा करणार त्या मुलीला?
मुलीला होय.
म्हणजे मी तुला शब्द सांगतो, ते शब्द मला तू तुझ्या भाषेमध्ये ट्रान्सलेट करून सांग समजा, आहे का नाही?
बरं. डन.
म्हणजे तुला पण सांगायला सोपं जाईल आणि मला पण विचारायला सोपं जाईल, बरोबर?
बरं.
तर मग विषय असा आहे, समजा मित्र आहे बरं का, त्या मित्राला समजा एखादी मुलगी आवडती आणि त्याला समोरच्या मुलीला म्हणायचं I love you, मला तू खूप खूप आवडतेस, तर हा म्हणजे तो कसा म्हणाल समजा तिला तुमच्या भाषेमध्ये?
म्हणजे मराठी कन्नड मिक्स करून सांगू का नुसतं कन्नड?
बरं, मी तर तुला आता मराठीमध्ये विचारले, तू कन्नडामध्ये सांग की तो कसा म्हणाल.
म्हणजे मुलीचं नाव घे बगैर असं म्हणायचं.
हा, मुलीचं नाव न घेता. हा.
ए I love English
नाही तर असं सांग, हा, काय हरकत नाही.
ते.
मग डायरेक्ट असं सांग, तुझ्या भाषेत सांग.
ಏ ಹುಡುಗಿ, ನಾನು ನಿಂಗೆ ಭಾಳ ಇಷ್ಟಪಡ್ತೆ.
हे काय, ये हुडगी?
ನಾನು ನಿಂಗೆ ಭಾಳ ಇಷ್ಟಪಡ್ತೆ किंवा ಇಷ್ಟಪಡ್ತೆ.
नानिंग भाड इष्टा पडते.
ನಿಂಗೆ ನಾ ಪ್ರೀತಿ ಮಾಡ್ತೀನಿ.
काय काय?
ನಾ ನಿಂಗೆ ಪ್ರೀತಿ ಮಾಡ್ತೀನಿ.
नानिंग प्रीती माडतेनी. हा, आणि जर त्याला म्हणायचं बाबा तू माझ्याशी लग्न करशील का, तर ते तुमच्या भाषेमध्ये कसं म्हणाल?
ನಂಗೆ ಮದಿ ಮಾಡ್ಕೋತೇನೋ, ನಾನು ನಿಂಗೆ ಭಾಳ ಪ್ರೀತಿ ಮಾಡತ್ತೀನಿ ಅಸ किंवा माझे ನನ್ನ ಸರಿ ಮದಿ ಆಯ್ತೇನೋ, ನಿಂಗೆ ನಾ ಭಾಳ ಇಷ್ಟಪಡ್ತೀನಿ, ನಿನ್ನ ಮ್ಯಾಗ ನಂಗೆ ಭಾಳ ಲವ್ ಅದ, ಪ್ರೀತಿ ಮಾಡ್ತೀನಿ, असं काय पण.
हा हा हा, असं आहे का? आणि समजा की बाबा त्या मुलाला त्या मुलीच्या आईवडिलाला तयार करायचे, समजा मुलगा त्या ह्याच्या समोर गेला, कोणाचा, मुलीच्या आईच्या समोर, बट I वडिलांच्या समोर गेला आणि तो त्याला म्हणायचे का तुमच्या मुलीवर मी खूप खूप प्रेम करतो, तिचा हात माझ्या हातामध्ये द्या आणि तिचं माझ्यासोबत लग्न करा, तर हे कसं बोलायचं?
समोर. ನಾನು ನಿಮ್ಮ ಹುಡುಗಿಗೆ ಭಾಳ ಪ್ರೀತಿ ಮಾಡತ್ತೀನಿ, ಆಕಿ ನಂಗೆ ಭಾಳ ಇಷ್ಟ ಆಗ್ಯಾಳ, ಆಕಿನ ಸರಿ ನಂಗೆ ಮದಿ ಮಾಡ್ಕೊಂಬದದ, ಮದಿ ಮಾಡ್ಕೊಡ್ರಿ.
नेमकं बरोबर सांगितलंस का शिव्या द्यायला लागलीस बाबा आम्हाला? काही मेळ लागा ना बरं काय, नाही तर शिव्या देशील.
व्हिडिओ बघणारे कमेंट करून सांगणार ना.
हा, तेवढं खरं आहे. बाई मित्र मला नक्की सांगणार, तिकडले पण सांगणार. माझे भरपूर मित्र आहेत तिकडं, ते मला नक्की सांगतील.
तर आपलं बीदर जिल्हा, हुमनाबाद तालुक्याच्या भाषा आहे.
हा.
माझं काय सिटी भाषा नाही, काय नाही, बिदर तालुका.
म्हणजे आपली गावाकडली भाषा आहे समजा, आहे का नाही?
बिदर जिल्हा. हा, बिदर जिल्हा. आपल्या इथं असंच बोलतात.
हो.
कन्नड किंवा दुसराकडं बेळगावी तिकडं सगळं बेंगलोरमध्ये दुसरं वापरतात भाषा, म्हणजे सिटी भाषा.
हा हा हा.
गुलबर्गा, बेंगलोर तसं राजधानी दुसऱ्या वापरतात.
म्हणजे थोडी वेगळी त्यांची सगळं.
वेगळे.
हा, म्हणजे
आपल्या गावठी भाषेमध्ये येत आहे, जिल्हा आहे, तालुका आहे, गावठी भाषेमध्ये येत आहे आपला.
गावठी भाषेमध्ये कन्नड भाषेत समजा काय हरकत नाही. आम्ही पण समजा.
नाही, लई लोक म्हणजे हिचं कन्नड वेगळाच आहे, हिनी प्रॉपर कन्नडची आहे का? मी प्रॉपर कन्नडचीच आहे, पण आपली थोडा गावठी भाषेमध्ये येत आहे ते असं.
हा हा हा. गावठी भाषेमध्ये मोडते, काय हरकत नाही.
आणि मला बेंगळूरच्या भाषा, गुलबर्गा भाषा, बीदर भाषा सगळंच येत आहे कन्नडमध्ये बोलायला.
हा.
पण व्हिडिओमध्ये कसं आपलं प्रॉपर कन्नड आहे, तर माझ्याकडं गावाकडचे लोक बघतात.
हो.
मी ते बेंगलोरच्या भाषा बोलली तर ते बोलणार काही नाही सिटीसारखं बोलायली तिकडं जाऊन.
<laughs> तेवढं
तर आपलं प्रॉपर गावच्या भाषा आपण डेली जे यूज करतात तेच बोलायली मी व्हिडिओमध्ये.
यूज करतो. हा, बरोबर.
आवडलं तर नक्की कमेंट करा, लाईक करा. काय चुकलं तर कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हो. आता मी जेवढं तू मला शिकवलंस ते मी एखाद्या पोरीवर ट्राय मारतो तिकडे गेल्या. हा, म्हणजे रे असं बघतो जमते का.
मार साले का खोपड़ी तोड़।
<laughs>
खाजवायले होय. काय इतकं घाबरायले तुम्ही या?
जमते. मित्रांनो, तुम्हाला तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ट्राय मारू नका, मार खाता. त्यामुळं जर खरंच आवडत असेल, समोरच्या मुलीला तुम्ही आवडत असाल तर बोलायला काय हरकत नाही. जर नाहीतर उगच जातान ही भाषा मारायला बघताना आपलं लहान तीन तिकडचे लोक. त्याच्यामुळं जेवढं होईल तेवढं समजा समोरचं जर समोरच्याला आपण आवडत असेल, आपल्याला समोरचं आवडत असेल तर बोलायला काय हरकत नाही. चला मित्रांनो.
बरं, तुम्ही बोलून दाखवा मला कन्नडमध्ये.
मला येत नाही जास्त.
आता काय शिकलो?
बरं, आता जे शिकवलं एक दमाना सांग, मी हा बोलतो.
हो, एक बरं बरं.
हा, सांग.
बोला की मी तुला प्रेम करतो, तुझ्यावर खूप प्रेम आहे.
हा, मला तू सांग, मी तुझ्या पाठीमाग बोलतो. हा.
ನಾನ್ ನಿಂಗೆ ಭಾಳ ಇಷ್ಟಪಡ್ತೆ.
ನಾನ್ ನಿಂಗ್ ಭಾಳ ಇಷ್ಟಪಡ್ತೆ.
I love you ಹೆಂಡತಿ.
I love you हेंडती.
म्हणजे काय?
माझं तुझ्यावर खूप खूप प्रेम आहे. समजलं का हेंडती? म्हणजे समजलं का पोरी?
बायको.
हा, समज.
हेंडती बायको.
हेंडती, हा, हेंडती म्हणजे बायको, बरोबर आहे.
नवरा काय?
हा, गंडा हेंडती.
गंडा हेंडती.
गंडा हेंडती म्हणजे नवरा नवरी.
बरं, तुम्ही काय काय शिकलेत आतापर्यंत कन्नडमध्ये ते सांगा बरं.
मी भरपूर शिकलोय मित्रांनो, जेवढं जेवढं बायकोनं शिकवलंय तेवढं शिकलोय.
काय काय सांगा बरं.
जसं की काय यंडा,
ಗಂಡ.
ಗಂಡ ಹೆಂಡತಿ म्हणजे नवरा नवरी. ನೀರ್ ಕುಡ್ದಿ, पाणी दे. ಊಟ ಮಾಡ್ದಿ.
ನೀರ್ ಕುಡ್ದಿ म्हणजे पाणी दे नाही, ನೀರ್ ಕುಡ್ದಿ म्हणजे पाणी पिले का?
पिले का? हा, बरं, सॉरी हा, माझं चुकते कधी कधी. हा, पुन्हा काय काय? ಊಟ ಮಾಡ್ದಿ, जेवण केलं का? हा, पण आणखी एवढं काही येत नाही मला मित्रांनो, पण जसं येते तसं मी बोलू शकतो समजा, आहे का? जेवढं माझ्यासोबत लक्षात राहिले तेवढं मी बोलतो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि अशाच आणखीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.